रामकृष्ण हरी. आज आपण सगळे आम्ही समस्त बावधनकर ग्रामस्थ मंडळी श्री क्षेत्र देहू येथे संतश्रेष्ठ सद्गुरू तुकाराम महाराज यांच्या संजीवन समाधीस्थानी दर्शन करायला आलो होतो. तर दर्शन करण्यामागचं मेन हेतू आमचा असा आहे की 30 जूनला जगद्गुरू तुकाराम महाराजांची पालखी प्रस्थान देहू ते पंढरपूर असे होते आणि त्या पालखी सोहळ्यासाठी जो जगद्गुरूंचा रथ असतो, त्या रथाला ज्या बैलजोड्या जुंपल्या जात्या, त्या बैलांच्या निवडीचा अर्ज देण्यासाठी आज सर्व बावधनकरच्या वतीनं आम्ही प्रातिनिधिक स्वरूपामध्ये बावधनकर ग्रामस्थ आज देहू येथे हजर झालो आहे. आपल्या बावधनला आम्ही बावधनवरून सगळे आलो आणि बावधनला एक बगाडाची फार मोठी शेकडो वर्षाची परंपरा आहे. त्या अनुषंगानं बावधन गावामध्ये गेली अनेक वर्ष खिलारी जातीवंत असे बैलांचं संगोपन अगदी मुलासारखं केलं जातं. भव्य अशी दिव्य आणि देखणी रुबाबदार अशी महाराष्ट्रात प्रसिद्ध अशी बैलं बावधनमध्ये जोपासली जातात. एक खिलार प्रेमींचं गाव म्हणून बावधनची महाराष्ट्रभर नव्हे तर भारतभर अशी ओळख आहे. आणि त्याच अनुषंगाने ते आमचे बैल जो भैरवनाथाचा रथ कायम दरवर्षी सेवा करत असतात, रथाचं रथ ओढत असतात. त्याच अनुषंगाने आमच्या बावधन गावात एक वारकरी संप्रदायाला मोठं प्रस्थ आहे, वारकरी संप्रदाय भरपूर आहे आणि त्या दृष्टीनंच आम्ही सगळ्या युवक मंडळींनी विचार केला आणि आपल्या भैरवनाथाच्या रथाबरोबरच तुकाराम महाराजांच्या रथाचीही सेवा करण्याची संधी आपल्या बावधनमधल्या बैलजोडींना मिळावी म्हणून आम्ही त्या निवडीसाठी आज अर्ज देण्यासाठी इथं आलो होतो. आपल्या गावाच्या वतीनं सन्माननीय श्री दीपक दिलीपराव ननावरे यांच्या नावे आपण आज इथं निवडीसाठी अर्ज केलेला आहे. बैलाचे फोटोही दिलेले आहेत आणि आम्हा सर्व बावधनकर मंडळींची इच्छा आहे, आम्ही काळभैरवनाथालाही आज जगद्गुरूंच्या तुकाराम महाराजांच्या कामाने समोर उभं राहून साकडं घालतो. तर जशी आम्ही त्यांची सेवा करतोय तशीच ह्याही रथाची सेवा करण्याची आपल्या सगळ्यांना बावधनकरांना ही संधी मिळावी अशी एक काळभैरव चरणी आणि तुकाराम महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण.
ए आबा, इकडे सोन्या उभा राहा. अरे
इकडे घे.
अरे किरण मामा.
चल.